विकासाला प्राधान्य देताना संस्कृती परंपरेचा वारसा जतन करण्याचे महत्त्वपूर्ण काम विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. अयोध्येतील ऐतिहासिक श्रीराम मंदिराची निर्मिती करून कोट्यावधी हिंदूंच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या असल्याचे प्रतिपादन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहुरीचे ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा यात्रेच्या निमित्ताने मंत्री विखे पाटील यांनी दर्शन घेतले. यात्रा उत्सवात सहभागी होऊन त्यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील विविध गावात त्यांनी मतदारांशी संवाद साधून विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निर्णयाची माहिती दिली. देशाला आध्यात्मिक, सांस्कृतिक परंपरेचा मोठा वारसा आहे. विकासाचे उद्दिष्ट साध्य करतानाच भारताच्या संस्कृती आणि परंपरांचा वारसा जगासमोर आणण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. वर्षानुवर्षे श्रीराम मंदिराचा प्रश्न जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवला गेला. यासाठी मोठा संघर्ष झाला. अनेकांना बलिदान द्यावे लागले. पण अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीचे दिलेले आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे पूर्ण झाले. कोट्यावधी भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करून अयोध्येला आता आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र पर्यटनाचे केंद्र बनवण्याचे स्वप्न पूर्ण झाले असल्याचे विखे पाटील म्हणाले.